आपल्याच निकालात विसंगती, सुप्रीम कोर्ट. महाराष्ट्राचे प्रकरण सुप्रीम कोर्टात धूळ खात पडले आहे. त्यावर सुप्रीम कोर्टाने 3 वर्षात मजेशीर तसेच बेफिकीर निर्णय दिले आहेत. राज्यघटनेनुसार धरले तर सरकार कधीच कोलून द्यायला हवे होते. पण गाढवालाच वाघोबा म्हणायची वेळ आली आहे, नव्हे आणली आहे. राज्यपालांचा निर्णय बेकायदेशीर, फुटीर गटाचा प्रतोद बेकायदेशीर, मग सभापती निवड कायदेशीर कशी? निवडणूक आयोग, सभापती यांनी फुटीर गटाला पक्षाचा मंगल कलश बहाल केला. याचे धागेदोरे दिल्लीच्या तख्ताला थेट बांधले गेल्याचे दिसतात. तरी न्यायालय धुंदीतून बाहेर यायला तयार नाही. लोकांची शेवटची अपेक्षा सुप्रीम कोर्ट असते. लोक आशाळभूतपणे निकालाकडे डोळे लावून असतात, कारण महाराष्ट्रात झालेलं राजकारण राज्याला खड्ड्यात घालणारे ठरले. चंद्रचूड साहेब म्हणाले होते, शिवसेनेचा निर्णय झालाय, त्याला आता वर्ष झाली, आता निर्णय लागेलच. असे असताना पंतप्रधान गणपती आरतीला न्यायाधीशांच्या घरी जातात, ही गोलगोल फिरकी काय सांगते? न्यायालयाने गिरकीच्या फंदात पडू नये. न्यायालयाने लोकांना गांडूळ समजू नये. न्याय होत नसेल तर तसे सांगावे. आपल्या रोजच्या यातना अंगावर घेण्याची सवय लोकांना झाली आहे. आता म्हणताय शिंदेंना परमनंट चिन्ह दिले नाही. गल्लीबोळातली शेंबडी पोरं यावर हसतील. लोकसभा विधानसभेला चोरून मतदान घेतले. कोर्टात किती प्रकरणे आली जरा तपासा. लोकसभा विधानसभेला पार्ट टाईम पक्ष व चिन्ह दिले जाते काय? हा सुद्धा मुद्दा पुढे सुप्रीम कोर्टात येण्याची शक्यता आहे. शाळेतल्या मुलांची दरवर्षी वार्षिक परीक्षा होते, 3-4 वर्षानंतर नाही. कोरोना असतानाही परीक्षा न घेता निकाल दिले गेले. येथे 3 वर्षे झाली तरी सुप्रीम कोर्टाला निकाल देता येईना, यावर काय समजायचे? जिसकी लाठी उसकी भैस होण्याची शक्यता असली तरी लोकांची लाठी मजबूत आहे. ठाकरेंनी कायदा, राज्यघटना तसेच संविधान जिवंत राहावे म्हणून लढाई केली आहे. कोणी आपल्या मांडीखाली दडपू पाहत असेल तर जनतेला तिसरे नेत्र उघडावे लागेल. कोर्टाने तेव्हा हातोडा आपटत खोडा घालू नये. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.